श्री संत तुकाराम महाराज यांचा हा संतांचं वर्णन करणारा अभंग आहे. आणि या अभंगाच्या ते शेवटी सांगतात की संतांचं वर्णन होऊ शकत नाही, तरीसुद्धा ते का करतात? तर ही वाणी जी आहे ना, काहीतरी बोलणं हा तिचा गुणच आहे. तर संतांची स्तुती नाही बोलली तर अजून काहीतरी बोलत राहील, काही संसाराचं बोलत राहील, पण त्यात वाणीची सार्थकता नाही. हे डोळे जे आहेत ना, ह्यांनी देवांची मूर्ती नाही बघितली तर अजून काहीतरी बघत बसतील, पण देवांची मूर्ती पाहणं हे त्या डोळ्यांचं सार्थक आहे. तसं संत आणि देवांची स्तुती करणं हे या वाणीचं सार्थक आहे. यासाठी संत आणि देवांची स्तुती केली पाहिजे. तर सकळ चिंतामणी शरीर, संतांचं शरीर कसं आहे तर चिंतामणी आहे. चिंतामणी म्हणजे काय? जी इच्छा आहे ते पुरवणारं. जरी जाय अहंकार समूळ आशा. तर हे चिंतामणी शरीर कसं प्राप्त झालेलं आहे त्यांना? तर त्यांचा अहंकार गेलेला आहे. आणि काय गेलेलं आहे? समूळ आशा गेलेली आहे. तर आशा समूळ का जावी लागते? तर थोडीशी राहिली ना तर ती अजून तिचा लटांबर मागे घेऊन येते. म्हणून शास्त्रकारांनी आशेला परम दुःख म्हणलेलं आहे. ती थोडी पण जिवंत राहिली तर तिचे सगळे नातेवाईक ते पुन्हा घेऊन येते. जसा तो राक्षस आहे ना, त्याचा रक्ताचा थेंब पडला की त्यापासून एक नवीन राक्षस. किंवा आमच्याकडे कोकणामध्ये नानाटी नावाचा एक साप असतो. तर लोकांची अशी समजूत आहे की तो सात सातच्या घोळक्यानं वावरतो. तर एक मारला की दुसरा येतो, दुसरा मारला की तिसरा येतो. तर त्यांचं असं म्हणणं की एक मारल्यावर ते लोक म्हणतात सात मारल्या, सात मारल्या, म्हणजे आम्ही समूळ नायनाट केला, समूळ नायनाट केला, असं म्हटलं की मग ते साप येत नाहीत. तसा हा आशेचा समूळ नायनाट केलेला आहे. जरी जाय अहंकार समूळ आशा, निंदा हिंसा नाही कपट देहबुद्धी. आणि हे संत कसे आहेत की ते दुसऱ्याची निंदा करत नाहीत, हिंसा करत नाहीत, त्यांच्या ठिकाणी कपट नाही आणि देहबुद्धी नाही. ही देहबुद्धीच या सगळ्यांची राणी आहे. हे एकदा गेली की मग फारशी काळजी करायची गरज नाही. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, नवती ते संत करिता कवित्व, संतांचे ते आप्त नवती संत. ते सांगतात की संत कुणाला म्हणायचं बरं? जे कविता करतात त्यांना संत म्हणायचं की संतांच्या नातेवाईकांना संत म्हणायचं की संतांसारखा वेश धारण करणाऱ्यांना संत म्हणायचं? तर ते नाही म्हणतात. मग शेवटी काय, तुका म्हणे नाही निरसला देह, देहबुद्धी जोवर गेली नाही तोवर यांना संत म्हणता येत नाही असं ते म्हणतात. तर यांची ज्यांचं महाराज आता वर्णन करतात त्यांची देहबुद्धी गेलेली आहे. निंदा हिंसा नाही कपट देहबुद्धी, निर्मळ स्फटिक जैसा. स्फटिक जसा आतून बाहेरून निर्मळ असतो तसं हे यांच्या सूक्ष्म शरीराचं वर्णन आहे. सूक्ष्म शरीर म्हणजे ज्याला आपण वासनामय देह म्हणतो. तर जेवढ्या वासना अधिक असतील तेवढा तो काळा दिसतो. आणि जशा त्याची स्वच्छता होईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी प्रकाश वाढत जातो. तर यांच्या शरीरात कुठलीच वासना शिल्लक राहिली नसल्यामुळे यांचा सूक्ष्मदेह जो आहे तो स्फटिकासारखा आहे, तो अंतर्बाह्य पारदर्शक आहे. आणि आपण जे योगी आहेत त्यांच्या चरित्रात आपण याचे उल्लेख आपल्याला बरेच सापडतात की बसल्या जागी त्यांना अदृश्य होता येतं, ते आरपार दिसतं त्यांच्या शरीराच्या, कारण त्यांच्या कुठली वासना शिल्लक नसते. निर्मळ स्फटिक जैसा. अजून काय तर मोक्षाचे तीर्थ नलगे वाराणसी, की संतांना भेटून एखादा म्हणेल मी तीर्थयात्रा करतो तर तो मूर्ख आहे, त्यांनी तीर्थयात्रा करायची गरजच नाही. जर संतांनी सांगितलं कर तर केली तर ठीक आहे, कारण तो ज्या तीर्थांना जाणार आहे ते तीर्थ त्या संतांच्या पायांपाशीच आहेत. मोक्षाचे तीर्थ न लगे वाराणसी, येती तयापाशी अवघी तीर्थे. कशासाठी येतात? तीर्थासी तीर्थ झाला तोची एक. जसं श्री नारद भक्तिसूत्रामध्ये त्यांनी लिहिलं आहे, तीर्थी कुर्वंती तीर्थाणी, की आपण या तीर्थांच्या ठिकाणी जाऊन आपला जो काही मळ आणि पाप आहे ते तिथे धुतो, आणि मग ही तीर्थ हा सगळा साठलेला मळ आणि हा जो पापाचा भाग आहे तो त्यांची शुद्धता कशी होते तर संतांच्या चरणाशी त्यांची शुद्धता होते. त्यामुळे संतांच्या कृपा होऊन सुद्धा जो तीर्थयात्रेला जातो तो मूर्खच म्हणावा लागेल. येती तयापाशी अवघी तीर्थे, तीर्थासी तीर्थ झाला तोची एक. आणि एवढंच काय तर मोक्ष तेणे दर्शने, की त्याच्या दर्शनानं मोक्ष मिळेल. मग इथे आणखी एक शंका आहे की मोक्षासाठी विवेक, वैराग्य, शमदमादी सहा संपत्ती सांगितलेला आहे, <clears throat> मुमुक्षत्व सांगितलेलं आहे, आणि मग फक्त दर्शनानं मोक्ष कसा काय? तर महाराज दर्शन म्हणजे त्यांच्या देहाचं दर्शन नाही, त्यांच्या स्वरूपाचं दर्शन. त्यांच्या स्वरूपाचं दर्शन व्हायचं असेल तर त्यासाठी आपल्याला हे सगळं करावंच लागेल. आपली बुद्धी शुद्ध करावीच लागेल, मन अंतःकरण शुद्ध करावंच लागेल. आपलं शुद्ध पुण्य जे आहे ते वाढवल्याशिवाय त्या संतांचं दर्शन आपल्याला होणंच शक्य नाही. आपण बघू तर त्यांना स्थूल स्वरूपातच बघू की हा दोन हात दोन पाय असल्यास माझ्यासारखंच मनुष्य. त्यामुळे त्यांच्या दर्शनानं मोक्ष आहे, पण त्यांचं दर्शन वेगळं आहे. एकतर आपली तुम्ही पात्रता वाढवा किंवा त्यांची कृपा झाली तरच त्यांचं दर्शन शक्य आहे. मोक्ष तेणे दर्शने. पुढे सांगतात मन शुद्ध तया काय करीसी माळा. म्हणजे माळा हे तसं बहिरंग लक्षण आहे. वाचेचा कोवळा, मनाचा निर्मळा, त्याचे गळा माळा असो नसो, असं एक मला वाटतं श्री तुकाराम महाराजांचं चरण आहे. तर ते त्यांनी अंतरंग शुद्धता जी आहे तिला प्राधान्य दिलं आहे. बाहेरून तुम्ही माळा मुद्रांची भूषणे कराल आणि आतमध्ये वासनेने बरबटलेले असाल तर संतांनी त्याला चांगली स्थिती कधीच म्हटलेलं नाही. म्हणून म्हणतात मन शुद्ध, त्यांचं मन शुद्ध आहे. तया काय करीसी माळा, त्यांनी माळ घातली असो वा नसो. मंडित सकळा भूषणांशी, तो आधीच सगळ्या भूषणांनी मंडित आहे, त्याला वेगळं लिहायची काही गरज नाही. कुठला भूषण आहे? हरीच्या गुणे गरजताती सदा. भगवंतांची नाम जी आहेत, जया वाचे पुढा भोजे, अखंड नाम नाचत असे माझे.
ही त्यांची भूषणं आहेत. मंडित सकळा भूषणांसी हरीच्या गुणे गरजता ती सदा आनंद तया मानसी. आणि हरीच्या गुणवर्णनानं, चरित्र वर्णनानं, लीला वर्णनानं गुणानुवाद चालू आहे, बाकी त्यांना काही माहिती नाही. आनंद तया मानसी. पुढे ते म्हणतात तन मन धन दिले पुरुषोत्तमा. त्यांनी काय केलंय की आपलं तन, मन आणि धन हे भगवंताला अर्पण केलेलं आहे. आशा नाही कवणाची, आणि भगवंत सोडून त्यांना दुसरी कुणाची आशा नाही. तुका म्हणे तो परिसा होणी आगळा, काय महिमा वर्णू त्याची. आणि तो कसा आहे, परिसापेक्षा आगळा आहे. असं का म्हटलेलं हे आपण आधी ऐकलेलं आहे. कारण परीस लोखंडाचं सोनं करतं पण दुसरा परीस करू शकत नाही. पण संत जे आहेत ते पुढच्या मनुष्याला आपल्यासारखं करून सोडतात. आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळवेळ तया लागी. म्हणून त्यांना परिसापेक्षा आगळं असं श्री तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. तर हा अभंग इतका महत्त्वाचा आहे की याच्यामध्ये सगळी संतांची लक्षणं आलेली आहेत. तसंही तुकाराम महाराजांचा कोणताही एकच अभंग आपल्याला परमार्थ मिळवून देण्यासाठी पुरेसा आहे. आणि हा अभंग संतांच्या लक्षणाच्या बाबतीत एवढा उत्कृष्ट आहे की यानंतर दुसरं काही वाचायची बघायची गरजच नाही. त्यांनी मोठ्या कृपेनं हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलं. आपली पात्रता नसताना सुद्धा ही आतली गोष्ट आहे बरं का. संतांची लक्षणं, त्यांचं स्वरूप ही तशी आतली गोष्ट आहे, गुप्त गोष्ट आहे. मात्र त्यांनी करुणामय उदार अंतःकरणानं आपल्यापुढे प्रगट करून ठेवली. तर यासाठी आपण त्यांची कृपेची याचना करू. आणि ही लक्षणं आज न उद्या आपण परमार्थ मार्गावरचे सगळे साधक या दिशेनेच प्रवास करत आहोत. तर ते ठिकाण जे आहे मुक्कामाचं ते आमच्या जीवनात लवकरात लवकर यावं यासाठी एकच गोष्ट आहे, ते काय आपल्या हातात नाही. त्यांची कृपा झाली तरच ते शक्य आहे. म्हणून त्यांच्या कृपेची याचना आपण या अभंगाच्या सेवेच्या निमित्तानं करूयात. रामकृष्ण हरी.